शहर मार्केटमध्ये तब्बल सोळा लाख रुपयांची रक्कम बुडाल्याने तीस वर्ष तरुणाने स्वतःच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून घेतले काल दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेत हा युवक नव्वद टक्के भाजला असून त्याचा जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना रात्री मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मूळचा चांदवड तालुक्यातील विटावे येथील आणि सध्या सिडको खुटवाड नगर येथे राहणाऱ्या तीस वर्ष रवींद्र शिवाजी कोल्हे या तरुणाने शहर्स मार्केटमध्ये गुंतवणूक केली होती पैसे आईवडिलांना न देता त्याने शहर्स मार्केटमध्ये गुंतवले होते मात्र गेल्या काही दिवसांपासून शहर बाजार कोसळत असल्याने त्याचे सुमारे सोळा लाख रुपयांचे नुकसान झाले काही मित्रांनी त्याला पैशांची मदतही केली होती मात्र एवढी मोठी रक्कम कशी फेडणार आईवडिलांनाही आपण फसवले असल्याची भावना त्याच्या मनात निर्माण झाल्याने महाशिवरात्री सकाळी त्याने त्र्यंबकेश्वरला दर्शन घेऊन दुपारी पिंपळगाव बहुला येथील विद्यालयाच्या मोकळ्या मैदानावर एम एच वीस जीई e. सत्याहत्तर पंच्याऐंशीच्या क्रमांकाच्या दुचाकीवर बसून स्वतःच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ होतून पेटवून घेतलं स्थानिकांनी पोलिसांना माहिती दिली आणि याचवेळी पोलिसांसह अग्निशामक पथकही घटनास्थळी दाखल झाले त्यांनी दुचाकी विझवली मात्र एक तास उलटूनही रुग्णवाहिका येत नसल्याने शेवटी नागरिकांच्या मदतीने पोलीस वाहनातून त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र उपचार सुरू असताना रात्री त्याचा मृत्यू झाला सातपूर पोलीस ठाण्याचे गुन्हे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी या प्रकरणी अधिक माहिती दिली आहे शिवरात्रीनिमित्त पोलीस हद्दीमध्ये सर्वत्र बंदोबस्त लागलेला होता आम्ही पेट्रोलिंग करत होतो दुपारी तीन एक वाजताच्या सुमारास एकशे बारावर कॉर आला की पिंपळगाव बहुला गावाजवळील मोकळ्या ग्राउंड वर एक इसमाने जाळून घेतले आहे त्यावरून आम्ही तत्काळ त्या ठिकाणी गेलो असता तिथे पाहिले एक मोटरसायकल संपूर्ण जळालेली त्याच्या बाजूला एक इसाम जळालेल्या अवस्थेत पडलेला दिसला आम्ही तत्काळ कंट्रोल रूमला माहिती देऊन एकशे बारा रे डायल वन वन टू थ्रू एकशे बारा एकशे आठ मोबाईल एक ॲम्ब्युलन्स यांना बोलवण्यासाठी माहिती दिली आणि आम्ही तिथे चौकशी केली असता त्या माणसाला इस्माला कोणी ओळखत नाही असं दिसलं संपूर्ण गाडी जळली होती तिथे त्याचा मोबाईल जळालेला होता एक लायटर बाजूला पडलेलं होतं मग आम्ही त्याला हात लावून थोडं श्वास असल्याची खात्री केली मग त्याला थोडं बोध करण्यासाठी बोललं केलं त्याने त्याचं नाव सांगितलं राजेंद्र शिवाजी कोल्हे वय अठ्ठावीस वर्षे हल्ली राहणार कुटवड नगर मूळ राहणार गाव इटावा तालुका चांदोड जिल्हा नाशिक असं असल्याचं सांगितलं मग आम्ही अँब्युलन्सची वाट पहिली ॲम्ब्युलन्स वेळेवर येणार नाही बऱ्याच वेळ झाला आली नाही म्हणून आम्ही आमच्या पेट्रोलिंग पोलीस वाहनामध्येच एका गावकऱ्यांची मदत घेऊन चादर आणून चादरीमध्ये त्याला टाकून आम्ही पोलीस गाडीतूनच त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाईज केलं बर्निंग वॉर्डमध्ये त्याच्यावर उपचार सुरू केले मेन वेळेला आम्ही नियंत्रण कक्ष पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली होती की हा मूळचा चांदोळ तालुक्यातील राहणार आहे तर ग्रामीण कंट्रोलवरून चांदोळ पोलीस स्टेशनकडून त्या गावचे पोलीस पाटील किंवा कोणी प्रतिष्ठित नागरिकाचा फोन नंबर मिळवायच्या संदर्भात मग आम्हाला तिथून फोन आला की मी ठाकरे पोलीस पाटील बोलतो इटावा आणि मला आपल्याला फोन करायला सांगितला त्यांना मी ही माहिती दिली त्यांना ते ओळखत नव्हती की हे आमच्या गावचे नाही म्हणत होते मग त्यांना मी त्याचा चेहऱ्याचा फोटो टाकला आणि मग त्यांना माहिती घ्यायलावरती त्यांनी बराच वेळ प्रयत्न केला तर तो त्या लिटावापासून तीन साडेतीन किलोमीटर लांब मळ्यामध्ये राहतात ते त्यामुळे त्यांना संपर्क होत नव्हता लवकर मग त्यांच्या गावातील एक जाधव नावाचे इस्माचा फोन आला की आम्हाला अशी माहिती दिली पोलीस पाटलांनी मग आम्ही त्यांना थोडी हक्की सांगितली की अशी अशी घटना घडली तर तुम्ही त्यांचे कोण नातेवाईक चांदवडवरून इथेपेक्षा इथे कोणी आहे का नाशिकमध्ये त्यांना पाठवा सिव्हिल हॉस्पिटल आम्ही आहे त्याला उपचार चालू आहे ते म्हटले की त्याचा एक भाऊच तिथे राहतो आणि एक नातेवाईक पण आहे त्यांना आम्ही तिथे पाठवतो मग त्यांचा भाऊ आणि नातेवाईक हॉस्पिटलला ना आले उपचार चालू होते पेशंटवर काही घटना घडली त्यांना सगळी हकीकत आम्ही सांगितली की असा सगळा प्रकार आहे जेव्हा मी त्याला उपचार चालू असताना विचारपूस केली तर ते तेव्हा असं सांगितलं की तू असं का केलं बघा हो तू कारण प्रथमदर्शनी ती सुसाईड केस दिसत होती क्राईम सीनवरून आणि त्या मिळालेल्या वस्तूवरून मग तो बोलायला लागला की साहेब मी घरच्यांना फसवलं माझ्याकडून खूप मोठी चूक झाली मी आईवडिलांचं नाव बदनाम केलं म्हटलं बाबा काय झालं नेमकं सांग तो म्हटला की मी पहिले मॅक्स इन्शुरन्स कंपनीत होतो दरम्यान मी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायला लागलो मित्रांकडून पैसे घस निघून गुंतवायला लागलो मला लॉस होत गेला मग मी ती नोकरी सोडली आणि जवळपास सोळा लाख रुपये माझे ह्या शेअर मार्केटमध्ये गेले ते सगळे मित्रांनी भरले मग मी पुन्हा कामाला लागलो आर बी एल नावाची बँक आहे मायको सर्कलला तिथे मी परत कामाला लागलो आज महाशिवरात्र असल्याने मी मोटरसायकलवर त्र्यंबकला गेलो दर्शन करून परत येत असताना मी इथे थांबून मला जगायचं नाही मी असं ठरवलं म्हणून मी हे कृत्य केलं आहे मला कोणी त्रास दिला नाही किंवा याच्याबाबत काही नाही असं त्यांनी सांगितलं मग मी त्या नातेवाईकांनाही सांगितलं त्यांची ऑडिओ रेकॉर्डिंग केलेली होती व्हिडिओ रेकॉर्डिंग ती पण त्यांना ऐकवली त्यांची पण खात्री पटली की त्याने कशामुळे हे कृत्य केलेलं आहे संशयाचा प्रकार नाही आहे ते आत्महत्येचा प्रयत्न केला आणि दुर्दैवाने रात्री उशिरा तो मय झाल्याची माहिती मिळाली त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल आहे अधिक तपास आम्ही करत आहोत पोलीस निरीक्षक विश्वास पाटील या प्रकरणाची पुढील चौकशी करत आहेत एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे सातपूर